Summanted huda chanang Avere nature summanted a sâm sanantano nahi nề na nài nề nà nài अवेरे नीच सन्नन्ति एष धल्लो सनन्तनो एष धम्मो सनन्स्तनो भगवान बुद्ध म्हणतात वैर्याशी वैरत्व करून वैर संपत नसत मैत्री करूनच वैऱ्यावर मात केली जाते वैर्यावर विजय मिळवला जातो हा निसर्गाचा न बदलणारा नियम आहे शेडीवाले वाले नंबर एक चे चोर सनंतनो सनातन हा शब्द चांगला वाटला तर उचलून घेतला हा शब्द पाली भाषेतला शब्द आहे एकच एकच साहेब साहेब बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक क्रांतीच अभियान धम्म क्रांतीमध्ये बदललं एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस ला पहिल्यांदा भीमा कोरेगावच्या विजयी स्तंभाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले आणि या देशातल्या श्रवण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासाची दरार इतिहासाचं संशोधन केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुसंधान करता आले दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला या देशाच्या इतिहासाचं अनुसंधान नाही करता आलं ते केवळ आणि केवळ बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करता आलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांना मजबूर करून गेलं केवळ महात्मा गांधीच मजबूर नाही झाले झाले मजबुरी का नाम महात्मा गांधी असं म्हटलं जात केवळ महात्मा गांधीच मजबूर झाले नाही तर साऱ्या जगालाच मजबूर करून टाकले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या बुद्धीची तलवार या बुद्धीचा हा बामगोळा साधा सुधा नव्हता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानाची तलवार परजली भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळ एक जानेवारी एकोणाशे विश्य सत्तावीसला ला ब्राह्मण वाद्यांच्या हातात लेखणी होती भीमा कोरेगावचा इतिहास लपवून ठेवला गेला या देशाचा इतिहासच लपवून ठेवला गेला पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस भी ला भीमा कोरेगावच्या विजय भी स्तंभाजवळ गेले आमचा पराभवाचा इतिहास आहे एक काळ असा होता की या महाराष्ट्रामध्ये पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे चौपन्नला भगवान बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना देहू रोडच्या भाषणामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना करताना बाबासाहेब बोलले या देशामध्ये जिथे जिथून इतिहास सुरू होतो या देशातल्या प्राचीन ज्या लेण्या आहेत दोन हजार लेण्या या देशात आहेत आणि या दोन हजार लेण्यांपैकी एकट्या महाराष्ट्रात सतराशे लेण्या आहेत याचा अर्थ काय याचा अर्थ या शंभर टक्के महाराष्ट्र बुद्धिस्ट होता हा सगळा ब्राह्मण एकतर आदिवासी भटकाविमुक्त समाज धर्मांतरित झालेले हे मुस्लिम असू देत की ख्रिश्चन असू देत हे एके काळाचे नागवंशीय लोक होते आणि हा सगळा नागवंशीय प्राचीन काळातला कालखंडातला समाज भगवान बुद्धांच्या धम्म संस्कृतीचा वारसदार होता हे नवीन शल्य नवीन इतिहासाच संशोधन केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच हे उकलता आलं हे समजवता आलं दुसरा इतिहासत्न या देशात नाही झाला अजून महात्मा फुले प्रबोधनकार ठाकरे जवळजवळ पोचले होते या निष्कर्षाच्या जवळजवळ पोचले होते पण हा सुस्पष्ट असा निष्कर्ष श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासातली दरार ही केवळ आणि केवळ हा बाबासाहेबांनाच एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस ला भीमा कोरेगावच्या विजयी स्तंभाजवळ पडलं ते त्यांचं प्रेरणास्थान ठरलं नवा इतिहास घडवण्याचं प्रेरणास्थान म्हणून दरवर्षी ते कुठेही असोत एक जानेवारीला ते भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळ जात असत आपल्या अनुयायांना ते सांगत असत कि जा आपल्या लेकरा सकट तुम्ही एक जानेवारी तिथ येत जावा कशासाठी इथे आपल्या आप पूर्वजांच्या गळ्यातली गाडगी आणि कमरेचा झाडू काढून टाकण्यासाठी हे मोठं युद्ध लढलं गेलं होत तीस हजार सैन्य भीमा नदीच्या पलीकड बापू गोखले त्या फळीचं नेतृत्व करत होते दुसरीकडे इंग्रजांचं सैन्य त्या इंग्रजांच्या सैन्यामध्ये साडेसातशे सैनिक सैन्या इतरत्र काही ओबीसी अल्पसंख्याक होते आणि प्रत्यक्ष ज्या नदीच्या तीरावर पाचशे महार सैनिक होते पुडार पर जान जान करत होते इंग्रज अधिकारी स्टॉटल सिद्धनाक महार आणि रायनाक महार हे नेतृत्व करणारे संभाजी महाराजांच्या समाधीला माथा टेकून हे दोघही वीर भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळ न जाता पहिल्यांदा संभाजी राजाच्या समाधीवर गेले दोनही वीर आणि पेशव्यांकडे गेले बाळा बाळा पेशवे खरड्याची लढाई तुम्हाला जिंकून दिली आम्ही आता मात्र आमच्या गळ्यातली गाडगी आणि कमरेचा झाडू काढावा अशी आम्ही विनंती करतो विनंतीला मान दिला नाही लढाईचं हे लढाईतला नियम असतो शत्रूचा शत्रू मित्र म्हणून इंग्रजांकडे हे गेले आणि म्हणाले आमच्या गळ्यातली गाडगी आणि कमरेचा झाडू काढाल काय तर आम्ही आम्ही ही लढाई जिंकून देतो आणि ही धुवाधार लढाई एकीकडे तीस हजार सैनिक पेशव्यांचं बापू गोखले त्यांचं नेतृत्व करणारे भीमा नदीच्या पलीकडे भीमा नदीच्या अलीकडे स्टॉटन सिद्धना रायनाथ महाराणी पाचशे महार सैनिक नदीच्या तीरावर सिद्धनाथ महाराज जाऊन गरजतो सिद्धनाथ महाराज म्हणतो बापू गोखले आम्ही शांतीप्रिय आहोत काहीही बिघडलेलं नाही आम्ही अजूनही आमची शस्त्र खाली ठेवायला तयार आहोत तुम्ही आमच्या गळ्यातली गाडगी आणि कमरेचा झाडू काढाल काय तेव्हा उत्तर नाही आलं आणि लढाई झुंपली इंग्रज अधिकारी धारा तीर्थी पडला इंग्रज अधिकारी धारा तीर्थी पडला ज्या स्टॉटननी आपली काही माणसं बापू गोखल्यांकडे समजवता करण्यासाठी पाठवली सिद्धनाक महाराजचं लक्ष पडलं स्टॉटन कडे गेले ऐका स्टॉटन अधिकारी आम्ही एकदा जिंकण्यासाठी आलो ना लढाईत पराभूत नाही होणार आणि शेवटी ती लढाई झाली आणि त्या लढाईत पाचशे महाराणी या सिद्धनाथ महाराजचं नाव ऐकल्याबरोबर दोन हजार सैन्याची एक तुकडी पळून गेली उरले अठ्ठावीस हजार आणि एकही सैनिक बाकी एकही सैनिक उरला नाही बघा लक्षात घ्या खऱ्या अर्थानं पेशव्यांचं पाणीपत हे भीमा कोरेगाव मध्येच झालेलं होतं पेशव्यांच्या राजवटीत आपल्या पूर्वजांच्या गळ्यात गाडगी आणि कमरेला झाडू होते, होते। हे झाडू होते आणि हे स्वाभिमानाची लढाई आहे हे समतेची लढाई आहे आम्ही माणसं आहोत आम्ही माणसं आहोत हे सिद्ध करण्यासाठी ही लढाई लढली गेली होती हे एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीसला ला बाबासाहेबांच्या लक्षात आलं दुसऱ्या कुणाच्याच नाही म्हणून बाबासाहेब ही समता समतेसाठीची लढाई माणूस की प्राप्त करण्यासाठीची लढाई लढली गेली माहिती नाही ज्या शंभूराजाची समाधी जो शंभूराजा म्हटला जातो चौदा वर्षाचं बाळ तुम्हाला नाही माहिती इतिहासाची लेखणी तुमच्या आमच्या हातात नव्हती शिवाजी महाराज रायगड वरून उतरले महाडच्या लेण्यांमध्ये गेले पृष्ठ नंबर एकोणऐंशी एक, बघा सेव्हन्टी नाईन बखर कार सय्यद अली मुंबई मराठीमध्ये आहे हा संदर्भ आहे हे चौदा वर्षाच बाळ राजकुमार शंभू शिवाजी महाराज त्या महाडच्या लेण्याच्या दिसल्या त्या चा, लेण्याच्या चारही भोवती चार मूर्त्या आहेत भगवान बुद्धांच्या तीनदा प्रदक्षिणा घातली आणि इथे काहीतरी काचड किचड अक्षर लिहून आहेत रे बघ मला समजत नाही शिवाजी महाराज या चौदा वर्षाच्या बाळाला म्हणाले ए काहीतरी काचड किचड अक्षर लिहिले तर सम्राट अशोक नावाचा राजा होऊन गेला आणि त्याच्या आपल्या त्यांना आपल्या मुलाला मुलीला जावयाला नातवाला लंकेला पाठवून सारी लंका बुद्धमय केली म्हणतात त्यांना माहिती असेल तू याच्यावर काहीतरी लिह तुला संस्कृत समजते चौदा वर्षाचं बाळ पण परफेक्ट होत तू काहीतरी लिही त्यांनी संस्कृत भाषेमध्ये या चौदाव्या वर्षाच्या राजकुमारांनी बुद्ध भूषण नावाचा ग्रंथ लिहिला आमचे मित्र बुद्ध भूषण वाचा म्हणजे तुम्हाला कळेल संस्कृत मध्ये बुद्ध भूषण नावाचं एवढंच पुस्तक राजानी राज्य करायचं कसं लोकांवर त्या पुस्तकता मध्ये भगवान बुद्धांनी राजे महाराजे लोकांना जो उपदेश दिला होता प्राचीन काळात महाराज ही प्रजा तुमच्या पुत्रासारखी आहे आणि तुमच्या पुत्राच्या अन्न वस्त्र निवारा शिक्षण आणि आरोग्यांच्या मूलभूत पूर्तता कशी करताय त्यांचं भौतिक जीवन कस सजवताय हे धार्मिक राजाचं काम आहे तोच उपदेश रा, राजपुत्रांनी आपल्या बुद्धभूषण या पुस्तकांमध्ये संस्कृत मध्ये ग्रंथ लिहिला मात्र समर्थ स्वामी समर्थ स्वामीचं पोट दुखायला लागलं आयुष्यात कधीही आमचे कुणबी समाजातला एक देशमुख प्राध्यापक मामा देशमुख ते म्हणतात आयुष्यात शिवाजी महाराजांची समर्थ रामदास स्वामीची कधीही भेट झाली नाही ते गुरुच नव्हते संत तुकोबाराय हे खरे गुरु होते पण विसरून गेलो आम्ही इतिहास चुकीने लिहिला गेला शिवाजी महाराजांची असली गुरु संत तुकोबाराया होते संत तुकोबाराया शिवाजी महाराजांची असली गुरु शिवाजी हे महारींचा पोर म्हणून हिनवलं शेंडीवाल्यांनी शिवाजी ते महाराज जिजाऊ माता ही खरच लखुजी जाधवांची लेख आहे अलेक्झांडर कनिंग होम ज्या वेळेला लेण्यांमध्ये गेले अजिंठ्याच्या वादाची शिकार करण्यासाठी वाट तर सुटून गेला पण सव्वीस नंबरची जी गुफा पाहिली ती गुफा भगवान बुद्धांची महापरिनिपाण मुद्रा आणि आपल्या हातातली बंदूक बाजूला ठेवली लॉर्ड कनिंगम अलेक्झांडर कनिंगम त्याच वर्णन करत असताना डॉक्टर स्मिथ वाचा ग्रंथ वाचा पृष्ठ नंबर एकशे बावीस ते एकशे बत्तीस पर्यंत या दहा पृष्ठावर वाचा शिवाजी महाराजांच्या आई वडिलांच लग्न हे अजिंठ्याच्या लेणीमध्ये मध्ये झालं शिवाजी महाराजांचे आजी आई आई जिजाऊ ही लखुजी जाधवांची लेख होती लखुजी जाधव हे महार वतन होत हे त्या पुस्तकात नमुदार इतिहासच भुलून गेले तुम्हाला नाही माहिती शिवाजी हे महारींचा पोर म्हणून महाराष्ट्रातला एकही ब्राह्मण राज्याभिषेक करण्यासाठी आलेला नव्हता शेवटी भारोवार केला काशीवरून गागा भट्टाला आणलं आमचे सयाद आली ते ज्या वेळेला राजाभिषेक होता त्यातल्या डाव्या पायाच्या अंगठ्याने शिवाजी महाराजच्या मस्तकाला टिळा लावून राजाभिषेक केला हा दुसरा राजाभिषेक अजून पुरे एक जानेवारीला भीमा कोरेगावचा विजय स्तंभा मी खुला करणार आहे एक जानेवारीला शिवाजी हे महारींच पोर म्हणून कुठलाही ब्राह्मण महाराष्ट्रातला राजाभिषेक करण्यासाठी आलेला नव्हता लखुजी जाधव हे महार वतन होता हे इंग्रजांनी बरं त्यांच्या ग्रंथात जपून तरी ठेवलं नाहीतर माहिती नाही राजा हो या देशातला इतिहासच विकृत करून टाकला जो इतिहास विसरतो हो, तो इतिहासाला काय निर्माण करणार आहेत इतिहासाचं एक एक पान तुम्हाला पुन्हा नव्यानं लिहावं लागेल भीमा कोरेगावचा विजय स्तंभ साऱ्या जग बदलण्यासाठी बाबासाहेबांसाठी प्रेरणास्थान ठरला जगाला युद्धाची नाही तर जगाला बुद्धाची गरज आहे बुद्धाच्या धम्मानी सार जग तरणार आहे अरे प्रत्येक माणूस आपापल्या घरात गावात नगरात राज्यात देशात साऱ्या जगात दोन माणसं एकाची देठ असली तरी एक माई आहेत आणि आम्ही सारे जग जोडायला चाललो वैऱ्यावर वैरत्व करून हे वैर संपत नसत मैत्री करूनच वैऱ्यावर मात केली जाते विजय मिळवला जातो हा निसर्गाचा न बदलणारा नियम आहे म्हणून सनातन पण शेडीवाल्यांनी आमचा सनातन धम्म उलटा चोर पुतवाल ते असं झालंय इतिहासाची लेखणी पहा हा संपूर्ण समाज जो आपला इतिहास भुललेला आहे सम्राट आम्हाला राम रावणाचं युद्ध आमच्या माथीत थोकलं गेलं मारलं गेलं हा असली राम काल्पनिक रामाची गोष्ट सोडा हा असली राम म्हणजे पुष्य मित्र शुंग हे। जे राजे म्हणतात ना दहा राजे दहा रावणाचे तोंड हे राजे मौर्य राजे जे बुद्धिस्ट राजे होऊन गेले आणि दहावा राजा हरला म्हणून त्यांनी विजयादशमीच्या दिवशी ज्या दिवशी सम्राट अशोकाची धम्म दीक्षा झाली होती तो धम्म विजय दिवस त्या दिवशी यांना दहावा राजा हरला म्हणून विकृत नाव दश हरा विकृत नाव त्या दिवशी सम्राट बृहद्रथाची शेवटचा हा धम्म राजा सम्राट अशोकाचा पळनातू त्याची कप्तान पकडलं त्याची शस्त्र हिसकावून घेतली आणि पंधरा दिवस तब्बल नजर बंद ठेवून ज्या दिवशी तेल पजवतंग तेलाचे दिवे प्रज्वलित करून महास्तूपांची चौऱ्याऐंशी हजार महास्तूपांची पूजा केली गेली लिग। तो दिवाळीचा दिवस होता दीपदानोत्सव हे कोण म्हणत पुराणे तुम्ही पाटली पुत्रला हे पाटणा पाटणा आहे ना अलीकडची बिहारची राजधानी तिथे अभिलेख लिहिलेला आहे धम्म लिपी मधला काय लिहिला आहे तिसऱ्या महासंघायनानंतर नंतर सो मोगली पुत्र तिस यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाधम्म रक्षित नावाच्या भिक्षूला अर्हद भिक्षूला पाठवून पंढरपूर जिथे चंद्रभागा नदीच्या काठावर पायाभरणी पासून तर भगवान बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यापर्यंत भंते महाधम्म रक्षित हा यवन भिक्षू त्यांच्या उपस्थित समारंभ पार पाडला जंगल होता झुडपी पहिल्यांदा ते विहार बांधलं गेलं त्या मूर्तीचा टोप आहे ना विठ्ठलाचा तो भदंत महाधम्म रक्षित या युरोप तिथून रोम मधून आणला ग्रीक मधून आणला हे लिखाण अभियात अनुपीटकामध्ये महावंश या ग्रंथात पृष्ठ नंबर एकशे त्र्याऐंशी वर नमूद आहे वाऱ्यावर बोलत नाही तिसऱ्या संगणनानंतर जे अजूनही ज्या धम्म लिपी मध्ये अभिलेखावर ज्या पाटली पुत्राला अजूनही लिहून आहे दहा तिसऱ्या महासंगाना महादेव नावाच्या अर्हस्थ स्थवी त्याला महिषा पाठवलं सम्राट अशोकाचा मुलगा महेंद्र त्याची प्रवज्ञा महादेव नावाच्या अर्ह करून जाती बाबासाहेबांनी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही ना ना त्यांची पूजा करणार नाही म्हणून ना आपलं ना दुर्लक्ष झालं मी त्या ठिकाणी जाऊन आलो पचमरीच्या त्या बुद्धाच्या लेण्या आहेत कचमरीला बुद्धाच्या लेण्या आहेत मिस्टर महेंद्र मोदीजी माझी गोष्ट ऐकताय का सरकारतर्फे ऐका मिस्टर महेंद्र मिस्टर मोदीजी ऐका तुम्ही या देशाचे प्राईम मिनिस्टर आहात तुम्ही मात्र सोमनाथ मंदिराच्या ट्रस्ट चे अध्यक्ष पण आहात आमची मैत्रिणी प्रोफेसर आहे दिल्ली विश्वविद्यालयामध्ये प्राध्यापक डॉक्टर विना जैन म्हणून आहे ते जैन समाजाची प्रोफेसर आहे ती पुरातत्व खात्याची अभ्यासिका आहे ती त्या ठिकाणी गेली आणि तीन मजली जे सोमनाथचं मंदिर म्हणतात ना तीन मजली बुद्ध विहार आतमध्ये आहे पुरातत्व खातं असं बोलतं बाबरी मस्जिद ती बाबरी महाविहार होत अलाहाबाच्या अलाहाबादच्या हायकोर्टाने जो निर्णय ज्ञान वापी हा शब्द पाली शब्द आहे ज्ञान वापी या शब्दाचा अर्थ बुद्ध होतो बुद्धाचे नाव आहे तिथे जे लिंपिन म्हणतात तर लिंपिन नाही आहे ते स्तूप आहे तुम्ही जिथे खोदाल ना तिथे बुद्धच दिसेल जिथे खोदाल तुम्ही तिथे महा बुद्धच दिसेल तिथे नरेंद्र मोदीजी तुम्ही ते सोमनाथचं मंदिर आमच्या बुद्धिस्ट लोकांना देताय का ऐका इमानदारी इमानदारी खवडते का येत आहे का नाही येणार ज्ञान वापी हे मशीद नाही मंदिर नाही ते विहार आहे तुम्ही जिथे खोदाल ना बावरी मशीद ते बावरी महाविहार होत म्हणून का आम्ही सांप्रदायिक दंगे करत बसायचं का सांप्रदायिक तणाव वाढून माणसा माणसात धर्मनश्य वाढवून काही माणसांची प्रगती होईल का आम्ही नाही आहे मानत अरे आम्ही माणसं आहोत सगळी माणसं ते हिंदू असोत की बौद्ध असोत की जैन असोत की सीख असोत की यहदी असोत? असोत की ईसाई असोत मुस्लिम असोत ब्राह्मण असोत की ब्राह्मण तर काळे की गोरे या देशातले की त्या देशातले या वंशाचे की त्या वंशाचे असू दे आपण माणसा आहोत अरे माणसाला चांगला आणि वाईट समजतं की नाही दुराभाव निर्माण करून आपण काय साध्य करणार आहोत या देशातल्या नागरिकांना अरे अभ्यास करा अभ्यास ज्ञानाची तलवार चालवा ही अशी हे सुटकुटी हस्त चालून काय बाहेर होत होता आमचे हे पोलीस बांधव त्यांना काय माहिती आम्ही काय करतो आदेशाचं पालन करताय तहसीलदारांना काय माहिती आम्ही आदेशाचं तिकडून